शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शेतकरी मित्र सुदर्शन. चला शेती करूया आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे आपल्या आर्यमानच्या प्लॉटमध्ये आणि या प्लॉटला आज झालेले आहेत 50 दिवस. 50 दिवसानं आपण दुसरी बांधणीचं नियोजन जसं केलं तर ती बांधणी पूर्ण झालेली आहे आणि आता साहूच्या प्लॉटमध्ये बांधणीचं काम चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या गेल्या व्हिडिओवरती एका आपल्या बांधवांची आपल्याला कमेंट पडली की 43 दिवसाच्या मानानं प्लॉटची डेव्हलपमेंट खूप कमी आहे. आपण 100% मान्य करू का, तर आपण सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलेलं की आपण अशा स्थितीत प्लॉट ह्यावेळी त्याची लागवड केली किंवा काय झालं की आपण त्याचं इमॅजिनेशन सुद्धा करू शकत नव्हतो की असा प्लॉट आपला डेव्हलप होईल, की असा आपल्या प्लॉटला नियोजन लागेल की आपल्याला कधीच वाटलं नव्हतं. तर इतक्या सुंदरतेनं हा आपला प्लॉट डेव्हलप त्यापेक्षा कितीतरी पटीने चांगला हा आता प्लॉट बसलेला आहे.
आपल्याला वाटलं सुद्धा नव्हतं,
बघू शकता आता बांधणी झालेली आहे. आता खऱ्या अर्थानं प्लॉट मधलं सेटिंग दिसायला लागलेलं आहे. बघा बऱ्यापैकी आता सगळीकडे अशा पद्धतीनं सेटिंग पडलेलं आहे. वरतून नवीन सेटिंग चालू आहे, नवीन फ्लावरिंग आहे. त्याच पद्धतीनं जो पण पानाची कॅनोपी असेल, शेंडा असेल, तसेच रोगाचा प्रादुर्भाव बऱ्यापैकी खूप कमी आहे. खालच्या पानावरती आपल्याला फक्त अटॅक जाणवत होता, त्याचंही आपण सुंदररित्या असं नियोजन केलेलं आहे. पावसात पण आपण पहिल्या दिवशी पाऊस पडला, त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण एक बुरशीनाशकाची फवारणी घेतली, ज्यामध्ये आपल्याला बॅक्टेरियल करपा असेल, उशिरा येणारा करपा असेल, त्याचबरोबर दावणी असेल, यासारख्या रोगांचं नियंत्रण होण्यासाठी आपण आपल्या या प्लॉटला इक्वेशन प्रो हे एक बुरशीनाशक वापरलं, जे की डुपॉन्ट कंपनीच येते. त्यामध्ये स्ट्रेप्टोसायक्लिन जे की अँटीबायोटिक म्हणून जे कार्यरत करते ते आपण एक बुरशीनाशक वापरलं आणि त्यामध्ये आपण एक कीटकनाशक जे नागाळीसाठी वापरलं ते आहे कॅल्डॉन. तर अशा तीन प्रकारचं कॉम्बिनेशन करून आपण पाऊस पडल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण ही फवारणी घेतली. यामुळे आपल्या प्लॉटमध्ये बऱ्यापैकी लेट ब्लाइट असेल किंवा बॅक्टेरियल स्पॉटचा कुठेही आपल्याला प्रादुर्भाव पाहायला मिळाला नाही. त्यानंतर सतत 4 ते 5 दिवस कंटिन्युअसली पाऊस पडला, चिमचिम पाऊस, एक दिवस पूर्ण पाऊस राहिला. त्यानंतर आता सलग 3 दिवस झालं सकाळ सकाळी पूर्णतः धुकं पडते. तर याच्यामध्ये आज आपल्याला एक वातावरणात चांगली उघडीप पाहायला मिळते म्हणून आज आपण सकाळी एक स्प्रे त्या प्लॉटमध्ये लगेच घेतलेला आहे. या स्प्रेमध्ये आपण दोनच कंटेंट वापरले, एक आहे ते फॉलिओ गोल्ड बुरशीनाशक आणि त्यामध्ये दुसरं कीटकनाशक वापरलं ते आहे ॲबेसिन. तर या दोन्हीचा उपयोग कशासाठी केला तर फॉलिओ गोल्डमुळे सुद्धा आपल्याला बॅक्टेरियल स्पॉट असेल, उशिरा येणार करपा असेल, याच्यावरती एक चांगल्या प्रतीचं आपल्याला नियंत्रण होणार आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये जे कीटकनाशक वापरलं ॲबॅसिन, ॲबॅमेक्टिन बेन्झॉइड हा त्यामध्ये घटक आहे. त्यामुळे काय होणार आहे की आपल्या प्लॉटवरती आता पाऊस उघडलेला आहे, त्यामुळे 100% सांगतो ह्या वातावरणात कुणाचंही लक्ष नसणार किंवा कुणालाही वाटणार नाही की लाल कोळी येईल किंवा आलेला असेल तर. आणि लाल कोळी तुम्हा सर्वांना माहित असेल, हा रोग असा आहे की आत्ता प्लॉटमध्ये आलाय किंवा येईल म्हणून तो पूर्ण प्लॉट कधी संपलेला असतो हे आपल्याला कळत नाही. तर त्याचं नियंत्रण करण्यासाठी आपण हे ॲबॅमेक्टिन बेन्झॉइड घटक घेतलेला आहे. त्यामुळे नक्की काय झालं की ह्या दोन्हीच्या स्प्रेमुळं, कॉम्बिनेशनमुळं जो पण लाल कोळीचं एक नियंत्रण होईल, त्याच पद्धतीने नागाळी आणि थ्रिप्स सुद्धा थोडंफार आपल्याला यामध्ये या कीटकनाशकामध्ये नक्कीच संगोपन झालेलं पाहायला मिळणार आहे.
तर अशा पद्धतीनं हे आपलं या प्लॉटचे डेव्हलपमेंट आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरच अजून जे इथून पुढचे जे नियोजन असेल त्याचे सर्व व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवरती पाहण्यासाठी आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटनही प्रेस करा. चला तर मग लवकरच भेटूया अजून एका व्हिडिओत, अजून एका भागात. वावर आहे तर पावर आहे. धन्यवाद मित्रांनो.